नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीस मे वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक तीनशे, किमान दर तीनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे नव्वद, किमान दर शंभर, कमाल दर चारशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक अकराशे बत्तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक चार हजार अकरा, किमान दर एकशे साठ, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे अकरा, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक चोवीसशे नऊ, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे छप्पन्न, किमान दर चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक अठराशे, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.